आणि यानंतर बातमी नाशिकमधनं. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी तुरुंगात असलेल्या Chhagan भुजबळांच्या समर्थनार्थ आज नाशिकमध्ये मोर्चा काढला गेला. मोर्चाआधी जागोजागी भुजबळांचे बॅनर, समर्थनाचे पोस्टर्स लावण्यात आले होते. शरीरावर भुजबळांचा टॅटू गोंदवून सुद्धा अनेकांनी भुजबळांना समर्थन दिलं. राष्ट्रवादीचे नेते Jitendra Awhad या मोर्चामध्ये सहभागी झाले. सोबतच धनंजय मुंडे, आमदार जयदत्त क्षीरसागर, धावपटू कविता राऊत हे देखील या मोर्चात सहभागी होतील अशी माहिती मिळतेय. आणि या सगळ्या संदर्भात नाशिकमधल्या मोर्चात राष्ट्रवादीचे नेते Jitendra Awhad उपस्थित होते. त्यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
Jitendra Awhad राष्ट्रवादीचे नेते आता माझ्यासोबत आहेत. आव्हाड साहेब, काय एकूण रंग आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे मोर्चाला?
मोर्चाचा जो प्रतिसाद आहे, इथला बहुजन जागा झाला का दिसतोय, इथला obc जागा झाला सारखा दिसतोय. आणि मला वाटतं शिवरायांच्या परंपरेतल्या महाराष्ट्रामध्ये बहुजनांनी एकत्र यावं ही काळाची गरज होती. आज मराठे एकत्र आलेत, आज इथले obc एकत्र आले, इथला दलित एकत्र आहे आणि नशिबाने शिवरायांच्या आशीर्वादाने इथला दलित obc विरुद्ध नाही, obc दलित विरुद्ध नाही, obc मराठा विरुद्ध नाही, मराठा obc विरुद्ध नाही आणि मराठा दलितांविरुद्ध नाही. कोणीही कितीही भांडणं लावण्याची प्रयत्न केला तरी बहुजन एकत्र आहेत आणि एकी महाराष्ट्राला पुढे घेऊन जाईल.
साहेब, आज आम्ही सकाळपासून समर्थकांशी बोलतोय भुजबळांच्या, त्यांचं म्हणणं आहे की राजकीय द्वेषातून अडकवलं जात आहे, टार्गेट केलं जात आहे.
असं आहे की जो समाजातल्या प्रत्येक समाजातली जी नाराजी आहे ती नाराजगी ह्याच्यामुळेच आहे की प्रत्येक समाजातल्या कुठल्या ना कुठल्या नेत्याला टार्गेट केलं जात आहे, संस्था उद्ध्वस्त केल्या जात आहेत, संस्थेवरती अटॅक होत आहेत. म्हणजे बहुजनांनी निर्माण केलेला महाराष्ट्र जर तुम्हाला संपवायचाच असेल तर ही पद्धत नाही आहे.
साहेब, आपण सरकारच्या विरोधात थेटपणे हा आरोप आहे का?
असं आहे की ज्याला समजायचं त्यांनी ते समजावं. भुजबळ साहेब आमच्या ओबीसींचे नेते होते, समतेची ज्योत पेटवलेले नेते होते. आज 6.5 महिने तुरुंगात आहेत, काय दोष होता त्यांचा? आणि त्यामुळे आरक्षणाबद्दल पण आमचं मत स्पष्ट आहे. obc म्हणून मी वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करतो, obc आहे, मला त्याचा अभिमान आहे की मी obc आहे, क्षुद्र आहे. आम्ही सगळे क्षुद्र एकत्र येतो, येऊ द्या ना, काय होतं एकत्र झाले तर. ना ना मराठा म्हणतोय की आम्हाला ओबीसीतनं आरक्षण द्या, ना obc हा म्हणतोय की मराठ्यांना आरक्षण देऊ नका. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, मराठ्यांचा तो हक्क आणि अधिकार आहे. मराठा सर्वात जास्त अल्पभूधारक आहेत, सर्वात जास्त कमी उत्पन्न असलेला समाज तो आहे आणि सर्व अर्थाने सर्वात मोठा भाऊ म्हणून तो सांगतोय की आम्हाला obc मधलं आरक्षण नको, आम्हाला आरक्षण द्या पण ओबीसीचं नको.
साहेब, आपण पक्षाचा विषय केला, पण मधल्या काळात समर्थकांची नाराजी होती की राष्ट्रवादीने भुजबळांकडे दुर्लक्ष.
राष्ट्रवादी कायम भुजबळांबरोबर आहे, पवार साहेब स्वतः भुजबळ साहेबांबरोबर आहेत आणि जिथे पवार साहेब आहेत तिथे राष्ट्रवादी आहे.
आपण बघू शकतो हे Jitendra Awhad होते जे सांगतायत की हा मोर्चा जो आहे हा ओबीसींचं एक संघटन म्हणून याच्याकडे बघा, हा कुठल्याही जाती धर्माच्या विरोधातला मोर्चा नाही, हा केवळ भुजबळांच्या समर्थनासाठी काढलेला मोर्चा आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.